मित्रांनो, उद्या बीडमध्ये भव्य अशी मराठ्यांची शांतता रॅली होत आहे आणि तरी सुद्धा बीडचे पालकमंत्री dhananjay munde यांनी बीडच्या रॅलीची परवानगी नाकारलेली आहे. नेमकं ही परवानगी नाकारण्याचं कारण काय? इतर जिल्ह्यामध्ये प्रचंड अशी मराठ्यांची रॅली होत असताना, अगदी शांततेमध्ये होत असताना केवळ बीडमध्येच परवानगी नाकारण्याचं कारण काय? नेमकं यामागं काय षडयंत्र आहे? नेमकं यामागं सरकारची काय भूमिका आहे? यामागं नेमकं devendra fadanvis यांची काय भूमिका आहे? या सर्वांची आपण अगदी दोन मिनिटात चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर काल मराठा आरक्षणाची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये सरकार खरंच पॉझिटिव्ह आहे का? मराठ्यांना खरंच आरक्षण भेटणार आहे का? नेमकं मराठ्यांच्या बाजूने कोण आहे, मराठ्यांच्या विरोधात कोण आहे? devendra fadanvis कोणाच्या बाजूने आहेत, eknath shinde कोणाच्या बाजूने आहेत, उद्धव ठाकरे कोणाच्या बाजूने आहेत, माननीय prakash ambedkar साहेब कोणत्या बाजूने आहेत? या सर्वांची अगदी दोन मिनिटात आपण चर्चा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, मराठा समाज हा प्रचंड शांतता प्रिय समाज आहे. मराठा समाज हा प्रचंड संयमी समाज आहे. मराठा समाज हा कायम मोठ्या भावाच्या भूमिकेत राहिलेला समाज आहे. मराठा समाज हा सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालणारा समाज आहे. मित्रांनो, एखाद्या कोणत्याही मराठा बहुल गावामध्ये जा, त्या गावामध्ये नेमका गावगाडा कशा पद्धतीने चालतो याचं निरीक्षण करा, याचा अभ्यास करा आणि त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की मराठा समाज सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालतो. मराठा समाज सर्व जाती धर्मावर, कोणत्याही जाती धर्मावर कधीही अन्याय अत्याचार करत नाही. मित्रांनो, काही किरकोळ घटना या वैयक्तिक वादातून घडलेल्या असतात आणि याचं भांडवल करून काही किरकोळ घटनांचं उदाहरण देऊन त्याचं उदात्तीकरण करून केवळ मराठ्यांना टार्गेट करणं चूक आहे. बहुतांश जो सर्वसामान्य मराठा आहे, नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के तो अत्यंत मवाळ असा आहे, अत्यंत शांतताप्रिय असा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओबीसी आरक्षणाचे निकषास पात्र असणाऱ्या मराठा समाजाला हे सरकार का वेठीस धरत आहे? नेमकं हेच सरकार वेठीस धरत नाही तर महाविकास आघाडीची सुद्धा हीच भूमिका आहे. जी devendra fadanvis यांची भूमिका आहे, जी eknath shinde यांची भूमिका आहे, तीच भूमिका शरद पवार यांची आहे, तीच भूमिका उद्धव ठाकरे यांची आहे आणि तीच भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. मित्रांनो, या सर्वांचा जर विचार केला आणि त्याचबरोबर अजून एक पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी. मित्रांनो, काही का असेना वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये नाही आणि विरोधी पक्षामध्ये सुद्धा त्यांचे आमदार नाहीत.
परंतु एक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज वारस म्हणून माननीय prakash ambedkar साहेबांना सुद्धा तितकंच महत्त्व आहे जितकं मुख्यमंत्र्यांना आहे. आणि माननीय prakash ambedkar साहेबांनी नेहमी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. पक्ष म्हणून काही भूमिका त्यांना घ्याव्या लागतात, परंतु वैयक्तिक पातळीवर जर त्यांची भूमिका जर पाहिली तर ती मराठा समाजासाठी सकारात्मक आहे. परंतु बाकीचे जे नेते आहेत यांची भूमिका मात्र अजिबात सकारात्मक नाही. माननीय prakash ambedkar साहेबांनंतर जर कुणाला जर वेटेज द्यायचं असेल किंवा महत्त्व द्यायचं असेल किंवा थोडीफार का होईना एक मराठा समाजाबाबत एक अगदी किंचित नगण्य अशी पॉझिटिव्ह भूमिका घेतलेली आहे आणि ती केवळ eknath shinde यांनी. याच्यानंतर मात्र मराठा समाजाच्या बाबतीत कोणीही पॉझिटिव्ह असताना दिसत नाही. बाकी प्रत्येकाला केवळ आपापली राजकीय पोळी भाजायची आहे आणि आपलं राजकारण साधायचं आहे. परंतु मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, मराठ्यांशिवाय या लोकांचं राजकारण कधीही यशस्वी होणार नाही. मित्रांनो, आपल्या देशामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये बहुमताला किंमत असते आणि बहुमत मराठ्यांच्या बाजूने आहे. कारण एकटा मराठा तेहतीस टक्के आहे, म्हणजे तीन पैकी एक व्यक्ती मराठा आहे आणि दहा ते पंधरा टक्के कुणबी समाज आहे, म्हणजे जवळपास अर्धा समाज हा मराठा कुणबी आहे. मित्रांनो, याची राजकीय पक्षांनी दखल घेणं गरजेचं आहे. आज आमचे पूर्वीचे जे कुणबी बांधव जे ओबीसी मध्ये गेलेले आहेत त्यांनी सुद्धा ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. आज मराठ्यांवर वेळ आलेली आहे, उद्या तुमच्यावर येईल. आज जर तुम्ही मराठ्यांना साथ दिली तर उद्या हा मराठा सुद्धा तुम्हाला साथ दिल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आजचा आपला विषय होता की बीडची जी रॅली आहे ती नेमकी का नाकारण्यात आली. dhananjay munde यांनी आत्मपरीक्षण करावं. बीडमध्ये dhananjay munde यांची जी प्रतिमा होती आताच्या निवडणुकीच्या अगोदर की मराठा समाजातील अनेक तरुण dhananjay munde यांच्यावर प्रचंड प्रेम करत होते. dhananjay munde यांना कधीही जातीय चष्म्यातून एकाही मराठा बांधवाने बीडमध्ये कधीही पाहिलं नाही. अनेक मराठा कार्यकर्ते dhananjay munde यांच्या टीममध्ये आहेत होते, परंतु नेमकं dhananjay munde सारखा एकदम अत्यंत चांगला प्रामाणिक जातीय चष्म्यातून काम न करणारा माणूस नेमका devendra fadanvis यांच्या गळाला लागला की काय अशी चर्चा आता बीडमध्ये आहे. यामध्ये dhananjay munde स्वतःचं नुकसान करून घेणार आहेत. उद्या कदाचित ते आमदार म्हणून निवडूनही येतील, परळीमध्ये त्यांचं वजन आहे, एक्स वाय झेड काहीतरी करून निवडून येतील, परंतु बीड जिल्ह्यामध्ये जे भारतीय जनता पार्टीचं जे वर्चस्व आहे ते मात्र नामशेष झाल्याशिवाय राहणार नाही, हे dhananjay munde यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे.
केवळ एकटेच आमदार होऊन विधानसभेमध्ये बसण्याची वेळ त्यांच्यावर येईल. त्यामुळे dhananjay munde साहेबांनी ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे आणि बीडची जी शांतता रॅली होणार आहे तिला तात्काळ परवानगी देणं गरजेचं आहे. मित्रांनो, या सर्वावर आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.